पुण्यातील सर्वात जुनी व सक्रिय छायाचित्रण संस्था फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे 12 ऑगस्ट 2025 रोजी 25वे रौप्य वर्ष साजरा करत आहे. या निमित्ताने विशेष प्रसंगी संस्था वर्षभर चालणारा एक विशेष चार टप्प्यांचा कार्यक्रम पीएसपी फोटो फेस्ट 25 आयोजित करत आहे. 2001च्या स्थापनेपासून या संस्थेने छायाचित्रण क्षेत्रातील इच्छुकांसाठी कार्यशाळा, प्रदर्शन, स्पर्धा व मार्गदर्शन सत्र आयोजित केली आहेत. रौप्य महोत्सवानिमित्ताने वर्षभर आयोजित करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती संस्थेचे संस्थापक सुनील कपाडिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय वायचळ, श्रीराम देशपांडे, कोषाध्यक्ष किशोर जगदाळे, जितेंद्र कोपर्डे, उपाध्यक्ष रामनाथ भट, मनीषा पाटील, कांचन पाडळकर, जी करूणाकर, प्रशांत पडमळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण वर्षभर संस्थेच्या सदस्यांसाठी तसेच सर्वांसाठी उपक्रम राबविले जाणार असून, यामध्ये विविध विषयावरील छायाचित्र प्रदर्शन, रोड शो, स्पर्धा, फोटो वॉक असे विविध कार्यक्रम असणार असून, ते सर्वांसाठी खुले आणि विनामूल्य असणार आहेत.
मी संजय वायचळ, फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणेचा अध्यक्ष, प्रेसिडेंट म्हणून बोलतोय. हे आमच्या संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्या निमित्ताने पूर्ण वर्षभर आम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करणार आहोत की ज्या योगे सामान्य जनतेला फोटोग्राफी या कलेविषयी कला म्हणून जास्त माहिती व्हावी. आणि त्याच्यातलं पहिली इव्हेंट आमची आहे 10 ते 13 ऑगस्टला बालगंधर्व रंगमंदिरमध्ये, जिथं आम्ही एक एक्झिबिशन करतो आणि काही वर्कशॉपही असणार आहेत की ज्याच्यात भारतातले आमचे जे मान्यवर आहेत, ऑनररी मेंबर्स आहेत, अशा लोकांची 100 छायाचित्र आम्ही तिथं प्रदर्शनात मांडणार आहोत. त्याचबरोबर 17 ते 20 या दरम्यान आम्ही आमच्या मेंबर्सचं फोटोग्राफीचं एक्झिबिशन करणार आहोत बालगंधर्व रंगमंदिरमध्येच. त्याही वेळेला काही असेच कार्यक्रम असणार आहेत. त्याच्यानंतर एक आम्ही फोटो वॉकचा एक कार्यक्रम करणार आहोत. हे असे photo fest, PSP photo fest 25 अशा ह्याच्या त्या पूर्ण वर्षभर काय काय ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. आणि हे सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून आम्ही आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तुम्ही पत्रकार जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवताल तेवढं ह्या आमच्या उद्देशाचं सफल होईल.
फोटोग्राफीचं काय महत्व?
मी ॲडव्होकेट किशोर जगदाळे, या फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणेचा गेले 15 वर्ष मी सभासद आहे. माझा प्रोफेशन वकील असला तरी ही एक छंद म्हणून मी या संस्थेकडे अट्रॅक्ट झालो.
या संस्थेमध्ये प्रत्येक महिन्याला एक आउटिंग केलं जातं आणि त्यामध्ये आम्ही निसर्गामध्ये जे काही चांगलं आहे ते लोकांपर्यंत, जे काही आम्ही चांगलं पाहतो ते लोकांपर्यंत फोटोच्या माध्यमातून, एक्झिबिशनच्या माध्यमातून पाहायला संधी देत असतो. आमच्या या संघटनेमध्ये, सोसायटीमध्ये डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, अशा वेगवेगळ्या स्तरावरचे हॉबियर फोटोग्राफर आहेत आणि या लोकांना आपल्या दैनंदिन प्रोफेशनलच्या कामामध्ये या फोटोग्राफीमुळे एक वेगळा आनंद मिळतो आणि त्याचा त्यांना प्रत्यक्ष जीवनात सुद्धा लाभ होतो आणि आमच्या या सोसायटीला सुद्धा त्यांच्या सभासदाच्या माध्यमातून लाभ होतो. प्रत्येक वर्षी आम्ही आउटिंग घेतो, लॉंग आउटिंग घेतो, मंथली आउटिंग घेतो आणि या माध्यमातून त्या लोकांना एक निसर्गाच्या सानिध्यात जाऊन सुद्धा फोटोग्राफीचा छंद जोपासता येतो. आणि हे सतत या भारतामध्ये ही अशी एकमेवच संस्था असावी की प्रत्येक आठवड्याला न चुकता लेक्चर्स होतात आणि आपल्या सभासदांच्या इच्छेनुसार वेगवेगळे आउटिंग आम्ही एक्झिबिशन घेतो, वर्कशॉप्स घेतो आणि त्यामध्ये फोटोग्राफी एक ॲज अन आर्ट फॉर्ममध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो.
नमस्कार, माझं नाव कांचन पाडळकर. मी फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणेशी गेल्या 5 वर्षापासून जोडली गेलेली आहे. खऱ्या अर्थाने फोटो म्हटलं की आपल्याला फक्त माहिती असतं की ते डॉक्युमेंटेशनचंच एक माध्यम असं सामान्य माणसांचा समज असतो. पण फोटोग्राफी कला या दृष्टिकोनातनं त्यामध्ये काय ताकद असू शकते, तर याची इतकी उत्तम उत्तम उदाहरण मला फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणेशी जोडल्यानंतर मिळाली आहेत. आणि मला खूप छान वाटतं की एखादा आर्टिस्ट दगडामध्ये सुद्धा दगडाच्या टेक्स्चरमधनं आर्ट बाहेर काढतो, फुलांच्या पाकळ्यांमधनं आर्ट बाहेर काढतो, कलर शाईचा कलर घेऊन पाण्यामध्ये टाकून त्यातनं आर्ट बाहेर काढतो. निसर्गामध्ये सामान्य माणसाला कुठेही काहीही जे टिपता येणार नाही स्वतःच्या डोळ्यांनी, तर त्यानुसार तो व्यक्ती, तो कलाकार, तो त्यातनं ती कला बाहेर काढतो. एक वेगळा दृष्टिकोन निसर्गाविषयी असेल की वाईल्ड लाईफ विषयी असेल किंवा कुठल्याही गोष्टीविषयी एक वेगळा दृष्टिकोन, कलात्मक दृष्टिकोन फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे जे देतं. तर मला असं वाटतं की मी फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणेमध्ये जोडल्यानंतर मला ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या, ॲटलिस्ट लोकांना ते शिकण्याच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टींची जाण व्हावी. तर जसं आता आमचा फेस्टिवल, आम्ही फोटो फेस्ट ऑर्गनाईज केलेला आहे, त्या फोटो फेस्टला पुणेकरांनी, पुण्याबाहेरील लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. कला कुठे कुठे कशी कशी दिसू शकते हे नक्कीच आमच्या प्रदर्शनातनं सगळ्यांना कळणार आहे. आणि फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे बऱ्याचशा लोकांचं जसं आमच्या बऱ्याचशा लोकांचं काही म्हणणं असतं की शोधत असतात की मला कुठे कलात्मक फोटोग्राफी शिकायला मिळेल, पण माहिती नसतं आणि माहिती नसल्यामुळे लोक जोडले जात नाही. तर आमच्याकडे हा आमचा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आहे की अशा लोकांपर्यंत आम्ही पोहोचावं ज्यांना ह्या गोष्टीची भूक आहे, कलात्मक फोटोग्राफीविषयी ज्यांना ओढ आहे. आणि इथे वयाची मर्यादा नाही, शिक्षणाची मर्यादा नाही. अगदी 9वी 10वी झालेली मुलं, अगदी शाळेतली मुलं सुद्धा इथे येऊन मेंबर्स होऊ शकतात, सिनियर सिटीजन पर्यंत मेंबर्स होऊ शकतात.
अनेक गोष्टी या ठिकाणी होतात, जसं आउटिंग. निसर्गामध्ये आम्ही दर महिन्याला एक आउटिंग करतो, एक लॉंग आउटिंग करतो. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी होतात. खूप वेगवेगळ्या, म्हणजे भारतातल्या नावाजलेल्या फोटोग्राफर्सचे लेक्चर्स या ठिकाणी होतात, त्यांची कलाकृती बघायला मिळते. तर मला असं वाटतं याचा फायदा सर्वांनी घ्यावा. Thank you so much.
Me Sangeeta Lunawat. मी एक हाऊसवाईफ आहे. गेली 4 वर्ष झाली मी ह्या सोसायटीशी जोडली गेलेली आहे आणि खूप सुंदर ग्रुप मला मिळाला आहे. इवन आपल्या म्हणजे साधी गोष्ट की जरी कॅमेरा नसेल, मोबाईल हातात सगळ्यांच्याच असतो आणि त्याच्यातून सुद्धा आपल्याला खूप सुंदर फोटोग्राफी करता येते, हे या ग्रुपनी मला शिकवलं आहे. आमच्या वेबसाईट वरून तुम्ही ह्या ग्रुपचे सभासद होऊ शकता. वेबसाईट आहे photography society of Pune.org.